रोहिला पिंपरी गाव आहे. हिंदू समाजाचा सण दिवाळी आहे. लक्ष्मीपूजन काल होतं. शिल्लक फटाकड्या वाजवण्यावर काही किरकिरी झाल्या मुस्लिम समाजात आणि डुकरे कंपनीमध्ये. ते तिथून मिटलं की अचानकच दगड बिगडं घेऊन एका हिंदू घरावर पाच पन्नास मुस्लिमना धिगाणा केला आणि आठ नऊ लोकांना डोक्यात कुऱ्हाडी वगैरे, कोयते, रॉड आणि ते पेशंट सिरियस आहे. मला वाटतंय ही पूर्ण गोष्ट मेघना दिदी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या कानावर घातले, त्यांच्या मतदारसंघातलीच गोष्ट आहे. एस पी साहेबांचे लक्ष याच्यावर आहे. पण काही मुस्लिम समाजाला जर वाटत असेल कायदा हातात घ्यायचा तर मस्ती जिल्ह्याशिवाय मी राहणार नाही. कुठल्याही मुस्लिम समाजानं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्र हिंदू धर्माचं सरकार आहे. सबका साथ सबका विकास, आम्हाला सर्वांना घेऊन चालायचे. तुम्ही शिल्लक कारणावर हिंदू समाजाच्या सणासाठी सणावर ध्यान घात करीत असताल, कायदा हातात घेत असताल तर तुम्हाला कायद्यानंच काढून मोडून काढू. कुणीही मुस्लिम समाजानं कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. शिल्लक हिंदू धर्माच्या सणामुळे लक्ष्मीपूजनच्या दिवशी दहा पेशंटला मारहाण केलेली. तुमची गुंडगिरी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. जय श्रीराम.